वकिली क्षेत्रात नवा बेंचमार्क, तवले-दुशिंग सरांचा युक्तिवाद ठरला गेमचेंजर. खुनाच्या भीषण गुन्ह्यात अटक झालेल्या आरोपीला मिळाला जामीन आणि त्यामागचं कारण ऐकून सगळे थक्क झालेत. नगर मनमाड हायवेवरील स्वराज कंपनीजवळ 11 जानेवारीला झालेल्या खून प्रकरणानं शहरात खळबळ माजवली होती. अश्वी मारुती कांबळे या कर्नाटकातील व्यक्तीचा डोक्यात मोठा दगड घालून खून करण्यात आला होता. तपासात भास्कर विठ्ठल देशमुख यांचं नाव समोर आलं आणि पोलिसांनी त्यांना ताबडतोब अटक केली. पण आज या प्रकरणाला नवा ट्विस्ट मिळाला, कारण आरोपीच्या वकिलांनी न्यायालयात असा युक्तिवाद केला की संपूर्ण कोर्ट थोडा वेळ स्तब्ध झालं. जिल्हा व सत्र न्यायालय Ahilyanagar यांनी अखेर आरोपीला जामीन मंजूर केला. आरोपीच्या बाजूने अहिल्यानगरचे नामांकित वकील ॲडव्होकेट महेश तवले सर आणि ॲडव्होकेट संजय दुशिंग सर यांनी जबरदस्त आणि कायदेशीर मुद्द्यांवर आधारित युक्तिवाद मांडत न्यायालयाला पटवून दिलं. या निकालानंतर संपूर्ण वकिली वर्तुळात चर्चेचा विषय बनलाय की या केसचा पुढचा अध्याय काय असेल. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.